आपण भगवंताला आणि बाबाला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा नमस्कार नमस्कार. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे सामूहिक एकट्याचे हवन कार्य जवाहरनगर परिसर आणि कुलरकर परमात्मा सेवक कुलरकर यांच्या निवासस्थाची सामूहिक एकट्याचे हवन कार्य पार पाडून चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या भगवत कार्यात सृष्टीचे निर्माता, जगाचे पालनहर्ता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंता माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक, आमचे मार्गदर्शक महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. सर्वांना प्रेम देणारी मातोश्री वाराणसी जुमदेवजी सुप्रीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकचे अध्यक्ष येलोरे काकाजी परातेजी या ठिकाणी वेळात वेळ काढून अध्यक्ष म्हणून त्यांनी स्थान ग्रहण केलं, असे पराते काकाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. येलोरे काकाजी उद्घाटक यांनी सुद्धा माझा नमस्कार. या परिसरातील कार्यकर्ते मते साहेब, नागपूर आलेले धान्यजी उपस्थित, इल्मेजी सेवक सेवकिनी, बालगोपाळ बाल सेवक, माझ्या परिसरात आलेले करडीहून सेवक सेविका, सर्वांना माझा नमस्कार नमस्कार नमस्कार. या ठिकाणी चांगले अनुभव या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत आणि शिकण्यासाठी चर्चा बैठक सुरुवात झालेली आहे. बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सेवकावर घडून आलेले अनुभव या विषयावर बैठक घेण्यास सांगितलेली आहे आणि ती बैठक या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मला संचालक महोदयांनी बाबाच्या शिकवणीवर विचार मांडण्यास सांगितलेले आहेत, ते आपले विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या कुटुंबात घडलेला अनुभव मी स्वतः सांगत आहे. दोन हजार मध्ये माझ्या कुटुंबात जी बाधा होती ती बाधा वैद्यवाणी करून संपली नाही, डॉक्टर उपचार करून संपली नाही, तर आज एका भगवंतानी माझ्या कुटुंबातली बाधा, माझ्या मुलाचा जीव वाचविला आहे. अशी महान कृपा या मानव धर्मामध्ये आहे. प्रत्येकाचा अनुभव आहे. बाबा जुमदेवजीने जे मानव धर्माची शिकवण दिलेली आहे तिचा आत्मसात करणे प्रत्येक सेवकाचे कर्तव्य आहे. माझा कुटुंब खूप मोठा होता, तीन भाऊ, चार बहिणी, आई वडील. त्या कुटुंबात मी जगत होतो. परंतु ज्यावेळेस वेळ आली माझ्या मुलावर, त्यावेळेस कुटुंबात मी साथ दिलं नाही. तुझा बिघडला, तू सांभाळ, तू पाय, आम्ही तुला मदत करणार नाही, अशी परिस्थिती कुटुंबामध्ये होते. परंतु करता काय नाही करता त्यावेळेस सर्व कुटुंब सांभाळण्याची जबाबदारी आपल्याकडे आली. आणि मी विचार केला, माझ्या गावात चार पाच सेवक होते आणि ताजमध्ये त्या मार्ग सुरू होता. दोन हजारच्या वर्षी पाचव्या महिन्यामध्ये मी विचार केला, माझ्या भावाचं लग्न होता आणि कुटुंब एकत्र असता कारणाने मला मार्ग पकडता येत नव्हता. मी सर्वांना विचार केला, बाबांनी ज्यावेळेस सर्व कुटुंबांना बसवलं, पाचही भावांची बैठक घेतली, त्या पद्धतीने मी सुद्धा सर्व कुटुंबांचा एकटा करून बसवलं. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा आपण कोणताही धर्म स्वीकारावा की आपल्या कुटुंबात बाधा सुरू झालेली आहे, बाधेला बोलून नष्ट होईल आणि आपलं कुटुंब समाधानी होईल. परंतु कुटुंब मानण्यास तयार नाही. तुझा बिघडला, तू पाय, वडील दारुड्या, भाऊ दारुड्या, आणि मी एक हनुमान चालीसा वाचणारा माणूस, साधा कोणताही सेवक सेवक नाही, अशा परीचा माणूस. मला विचार पडला की मी कसं करावा तर का करावा. आणि एक दिवस लग्न संपला. लग्न दुसऱ्या दिवशी माझ्या पत्नी तब्येत बिघडली, खूप त्रास वाटला. माझी बहीण एक मार्गामध्ये होती, भरवाडा चमरूती कुठे यांचे कार्य होते. तिने सांगितलं, म्हणजे एखाद्या सेवकाकडून खीर बनवून टाक.